भेटतोय. संकेतच्या माध्यमातून समाचार घेतला जातोय शिवाजी नामक गोलंदाजाचा. पुढील चेंडू घेऊन सज्ज होत आहेत शिवाजी. स्ट्राईक एंडला सज्ज होतील. सुंदर फटका, सुंदर फटका पाहायला भेटतोय. क्षेत्ररक्षक चेंडू खाली येतोय, चेंडूचा परतावा करतोय. चेंडूचा परतावा करेपर्यंत नाममात्र एक असताना तीन चेंडूचा खेळ समाप्त होतोय. पुन्हा एकदा शिवाजी. यष्टीच्या खूपच बाहेर चेंडू. पंच दोन्ही प्रगती पथावर. पुन्हा एकदा स्ट्राईक एंडला सज्ज होतोय गणेश. मोठा फटका मारायचा असेल गणेशला. बॅट्स आणि बॉलचा कुठलाही संपर्क नव्हता. थोडासा इथे फलंदाज चाच पडताना पाहायला भेटतोय. अचूक खेळताना आपल्याला पाहायला भेटतोय. पुन्हा एकदा खराब चेंडू, खराब चेंडू. झेलवरची नामी संधी होती, मात्र चेंडू सीमा रेषा चौकार. चार धावा भेटते. 13 धावा होत आहेत गणेश. त्याच्या खूपच बरे चेंडू. दोन्ही पुन्हा संपर्क करतात. पंचांना वारंवार दोन्ही संबंध सज्ज होत शिवाजी. सुंदर फटका, क्षेत्ररक्षक येतो. चेंडू एकच धाव पळून पुन्हा केली जाते. धावसंख्या बदल एका गणेश एक धाव घातली जाते आणि सहा चेंडूचा खेळ होतोय. त्यावेळी सहा चेंडूचा खेळ होत पहिल्या षटकात केली फलंदाजी करताना यंगस्टार या संघाची धावसंख्या आपल्याला पाहायला भेटते 14 धावसंख्या. चेंडू घेऊन सज्ज होत आहेत प्रजित पाटील. स्ट्रेट एक फटका, सुंदर रक्षण पाहायला भेटतंय. नाम तर एकच धावी पळून पूर्ण केली जाईल आणि एका धावीने मला पुढे सारवेल धाव. तर एक 17 घालणार आहेत. तरी पण एक अचूक टप्प्याचा एक चेंडू टाकावा लागेल. सर फटका भेटतोय. सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला भेटते सीमा आणि अजून समाप्त होतोय. 18 धाव पाटील. सुंदर फटका असेल, मात्र जमलं गेलं करणार पाहायला भेटतोय आणि चेंडू इथे दान केल्यानंतर दोन धावा कौतुक करावे. सदस्य साथ देत नाही प्रजित. बॅट्समॅनचा पुढचा धाव घालला जातोय. धावसंख्या पाच चेंडूचा खेळ समाप्त होतो आणि पाच चेंडू नॉन स्ट्राईक एंडला सज्ज होईल प्रजित. चेंडू घेऊन आहेत. सुपडा जेल संधी हा साधा झेल केला जातोय आणि प्रमुख फलंदाज संजय बॅक टू the ढगा पहिला शिकार ठरतोय. पाहूया पुढील चेंडू घेऊन सज्ज होत आहेत. बॅट्समॅन बॉलचा कुठलाही संबंध नव्हता जातोय. स्ट्राईक एंड फलंदाज गणेश. मोठा फटका, ज्याची नामंदी झेल कौतुक करू लागेल रक्षकाचा. काय वाजवल्या रक्षक आणि मात्र ढग दुसरा शिकार. मोठा फटका, फटका, लागेल मात्र थोडा दिला मार्गातून दोन मध्ये पुढे सरसे पाहायला मिळेल. षटक क्रमांक तिसरा सुंदर फटका, चेंडू मध्ये क्षेत्ररक्षक हवेला करत चेंडू सीमा रेषा पार, षटकार, 6 धावा घेतला होतोय रोहितच्या माध्यमातून. पुन्हा एकदा रोहित सज्ज होत आहेत. पुढील चेंडू घेऊन सज्ज होत आहे रुपेश. इथे मात्र एक चेंडू होता, बरोबर समजत नाहीये आणि डिक्लेअर चेंडू ट्रॅव्हल होतो. धावसंख्या पुढे सरसावेल, धावसंख्या पाहायला भेटेल. फलंदाज करता यंग एसटीच्या कुपन दोन्हीच्या माध्यमातून आम्ही आम्हाला चेंडू नो ट्रॅव्हल होतोय. अंतिम जितचा चेंडू ताबा होतो. दोन क्षेत्रात म्हणावं लागेल. फलंदाज.
गोलंदाजी पहिली ओव्हर घेऊन येत आहेत ते गणेश गुरखे. Dot ball. यावरचा दुसरा बॉल पाहूया. गोलंदाज दुसराही बॉल मिस घालतोय. फलंदाजाला बॉलिंग. पुढील चेंडू, अंपायर दोन्ही हात इशारा करतायत की वाईड बॉल आहे. एक रन. त्या दोन्ही संघाने टॉस उडून द्यायचा आहे. मैदानाची ही चुकी. पाहूया गणेश आपल्या पुढील चेंडूमध्ये आपल्या संघासाठी पहिल्या षटकातील पुढील चेंडू फलंदाजासाठी. पुन्हा एकदा फलंदाज. पुढील चेंडू गणेश गोरखे यांचा. खूपच सुंदर अशी गोलंदाजी आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर बिनबाद 2 धावा. गोलंदाजी महेंद्र गोरखे चेंडू हा उत्कृष्ट फटका मारला आहे आणि या संघासाठी पाटील यांनी 6 धावांचा योगदान दिला आहे. खणीत असा षटकार कोंबडणार आहे. काही चेंडू महेंद्र यांचा पाटील साठी होता. हा अना 11 मल्हार दोन्ही संघाचे कर्णधार इकडे या. टॉस उडवायचा आहे. पुढील चेंडू एक दोन्ही फलंदाज. पुढील चेंडू महेंद्रचा हा हातात काय हा गेले परंतु तिथे 2 बाद 11 धावसंख्या दुसऱ्या षटकादरम्यान आणि हा उत्तम असा हवेत उडवलेला हा महेंद्र गोरखे पुढील पाटीलसाठी खूप सुंदर असा फटका ग्राउंड शॉट खेळलेला आणि
शाबास शाबास, बॉल आहे, बॉल आहे.
पुढील चेंडू आणि हा रुपेश कोकरे यांचा बॅट मधून निघणारा एक जोरदार फटका. दोन्ही फलंदाजामध्ये ताळमेळ होत नाहीये. संकेतचा पुढील चेंडू पाटीलसाठी, बघूया आपल्या संघासाठी आणि हा जोरदार फटका मैदानाच्या सीमारेषेच्या बाहेर. 6 धावा. खणखणीत हा षटकार पाटील यांच्या बॅटमध्ये झालेला आहे. धावा या दादा इलेव्हन संघाला विजयासाठी हवे आहेत. तर खूप सुंदर अशी गोलंदाजी संकेत गोरे यांची यंगस्टार संघासाठी. 2 बॉल 12 धावा. दोन षटकारांची आवश्यकता इथे दादा इलेव्हन संघासाठी. हा तिसरा सामना दोन्ही तुल्यबळ अटीतटीचा सामना पाहायला मिळतो. संकेत पाटील आणि हा पुढील चेंडू पाहूयात काय होतो. त्यांच्या बॅटमध्ये केलेला आहे. अटीतटीचा दोन्ही संघावर आहे. गोलंदाजा षटकार मारल्यामुळे गोलंदाज जरा दबावाखाली दिसत आहेत. एक बॉल सगळ्यांची अवस्था साठी पुढील चेंडू आणि स्टार विजय विजय होतो.
बस बस जातो.